गोपाळपूर गटात उमेदवारांचा झंझावती दौरा, जाहीर सभेतून मतदारांचा वाढता पाठिंबा. पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सर्वत्र चालू असताना तालुक्यातील गोपाळपूर गटातील उमेदवार सौ दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव यांचा गोपाळपूर गटामध्ये झंझावती दौरा सुरू आहे. त्यांच्या जाहीर सभेला ठिकठिकाणी मतदारांचा व जनतेचा वाढता प्रतिसाद लाभत आहे. गोपाळपूर गटामधील गावागावाचा विकास करण्यासाठी तसेच उर्वरित कामे पूर्ण करण्यासाठी गटातील मतदारांनी कमळाच्या उमेदवारांना विजयी करून आपला बहुमूल्य मतरूपी आशीर्वाद द्यावे असे आवाहन यावेळी सौ दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव यांनी केले आहे. गोपाळपूर गटातील ज्या ज्या ठिकाणी सौ दुर्गाताई प्रचारासाठी गेल्या तेथील माता भगिनींनी स्वागत करून त्यांचे औक्षण केले आहे. गावाचा विकास आपणच करू शकता ताई आणि आपल्यासारखा उमेदवार आम्हाला लाभल्यास गावाचा विकास नक्कीच होईल अशा प्रकारे प्रतिक्रिया ही अनेक ठिकाणी ऐकायला मिळत होत्या. त्यांचे प्रत्येकाशी आपुलकीचे वागणे व त्यांची जमेची बाजू असून गोपाळपूर गटातून मोठ्या मताधिक्याने त्यांचा विजय होणार हे निश्चित आहे.